बांधकाम कामगार मंडळ या मंडळाच्या माध्यमातून तुम्हाला संसार किट आणि सेफ्टी किट याचे वाटप होणार आहे. पण मी हे स्पष्ट सांगून देतो की आज जे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत या लोकांना आज कार्ड मिळणार आहे आणि उद्या यांना सर्वांना किट मिळणार आहे. नाहीतर तुम्ही आपल्या मनात असा विचार कराल की या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि किट दिली नाही, आम्हाला खोटं बोलून बोलवलं. कारण कसा वेळ झाला आहे, किट वाटपाचा कार्यक्रम होणं शक्य नव्हतं, म्हणून हा उद्यापासनं ठेवलेला आहे आणि उद्यापासनं टोकन वाटप होणार आहे. एका टोकनात जवळपास आम्ही एका दिवसात 500 किट वाटप करणार आहे. एक नंबर ते 500 नंबरच्या लोकांनी आधी यावं, त्यानंतर दुसऱ्या दिवशी 500च्या नंतर 1000 पर्यंत, याप्रमाणे 3-4 दिवस या भागात किट वाटपचे शिबिर चालणार आहे. हे जे शिबिर आहे नुसतं किट वाटण्याकरता हे कार्ड नसतं. या कार्डवर पहिल्या वर्गापासनं तर ग्रॅज्युएट पर्यंत, डॉक्टर इंजिनियर होण्यापर्यंत बांधकाम कामगारांच्या मुलांना शिक्षणाचे बेनिफिट या कार्डच्या माध्यमातून मिळणार आहे. आपण नुसतं किट घेतलं आणि कार्ड फेकून दिलं, आता या कार्डचं काम संपलं असं तुम्ही समजू नका. हे कार्ड महत्वाचे आहे, याच्यावर अनेक योजना आहे. बांधकाम कामगाराच्या लग्नासाठी या बांधकाम कामगाराच्या लग्नासाठी पण याच्यात पैसे ठेवलेले आहे आणि बांधकाम कामगाराच्या डिलिव्हरीसाठी, महिलाच्या डिलिव्हरीसाठी पण या मंडळावर पैसे ठेवले आहे आणि बांधकाम कामगाराच्या आजारासाठी या मंडळावर भरपूर पैसे ठेवले आहे. तर सर्वांनी हे कार्ड फेकू नये. ऑनलाईन आहे तर आपण जे नेट कॅफेवाल्याकडे जातो तो तुम्हाला लुटत आहे. कोणाकडनं 1500 रुपये घेत आहे, कोणाकडनं 1000 रुपये, कोणाकडनं 500 रुपये. कार्ड बनवायचे 700-700 800-800 रुपये घेतले आहेत. यानंतर याच मंडळाकडनं कामगारांसाठी एक सेंटर उघडणार आहे. त्या सेंटरवरनं जाऊन तुम्ही आपल्या स्वतःचं कामगार स्वतःचं नाव नोंदित करू शकतो आणि यावरनं ज्या योजना आहे त्या योजनेचा लाभ घेऊ शकतो. यानंतर अनेक योजना आपल्या देवाभाऊने महाराष्ट्रासाठी लागू केल्या आहेत. ही योजना तर आहेच, पण अनेक योजना आहे. त्या योजनेविषयी साऱ्या गोष्टी तुम्हाला ते आज सारी माहिती तुम्हाला आज या ठिकाणी देणार आहेत. आपल्या मतदारसंघातले आमदार देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री होणार आहे. तर तुम्ही सर्वांनी अनेक वेळा साथ दिली आहे, तशीच साथ तुम्ही त्यांना यावेळेस द्या आणि भरघोस मतांनी निवडून देण्यासाठी तुम्ही मदत.